हॅलो नमस्कार, मी आहे प्रिया. मुडी अँड फूडी चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. श्रीरामांची महाप्रतिस्थापना होत असल्यामुळे ना सर्व भारत देशाला सुट्टी दिली मला वाटते, कारण आम्हाला तर सुट्टी आहे. म्हणून मग म्हटलं की चला आज आपण बनवूयात शेंगदाण्याच्या पोळ्या. तर माझ्याकडे शेंगदाणे ऑलरेडी भाजलेले होते आणि संक्रांतीच्या सणाला आणलेला तीळही होता. तर म्हटलं की ते असंच ठेवून ठेवून संपणार नाही, म्हणून म्हटलं की चला आज हेल्दी पण होईल, देवाला प्रसाद पण होईल, म्हणून म्हटलं चला आज बनवूयात शेंगदाण्याच्या पोळ्या. तर यासाठी मी शेंगदाणे ऑलरेडी भाजलेली ते घेतली. एक वाटी तीळ होतं, एक वाटी शेंगदाणे आणि एक वाटीच्या प्रमाणात गूळ जो आहे ना तो कापून घेतला आणि ह्याला एकत्र करून आता मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे. आणि हो, महत्त्वाचं म्हणजे या शेंगदाण्याच्या, तिळाच्या आणि गुळाच्या मिक्स ज्या पोळ्या आहेत त्या आरोग्यासाठी खूप चांगल्या असतात. जसं तुम्हाला माहीत असेलच, आपल्या शरीरातील हाडे मजबूत राहतात आणि खायला पण चवीला लागतात. तर दुसरं काय बनवण्यापेक्षा म्हटलं की बनवूयात चला शेंगदाण्याच्या पोळ्या. म्हणून मग आता हे सर्व झालंय वाटण करून शेंगदाण्याचं, हे असं मस्त ह्याला तेल सुटत आलेलं आहे, बघू शकता. तर थोडं थोडं करून भांड्यामध्ये टाकून सगळं वाटण एकत्र करून घ्यायचं आहे. ह्याच्यामध्ये माझी वेलची पूड घालायची विसरून गेली ॲक्च्युली. तर दुसरा भाग जेव्हा मी करते वाटणाचा तर यामध्ये मी आता वेलची पूड पण टाकते. पहिलं तर हे सगळं सारण मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेते आणि मग ह्याच्यामध्ये एक ऑलरेडी करून ठेवलेली आहे सुंठ आणि वेलची मिक्सच आहे. तर अर्धा चमचा इतकं मी अर्धा चमचा पूड टाकून घेतली आहे आणि हे आता करून घेऊयात मिक्सरमधून वाटण बारीक. आणि हे वाटण बनवून झालेलं आहे. तर बघू शकता मस्त असं सारण रेडी आहे तीळ, गूळ आणि शेंगदाण्याचं पोळी बनवण्यासाठी. आणि हो, सेम हेच जर आपण असे छान मस्त छोटे छोटे ह्या साईजचे लाडू करून आपण रोज एक जरी लाडू खाल्ला ना तरी पण आरोग्यासाठी खूप फायदेशीर असतं. सकाळी सकाळी खाणं म्हणजे रक्त वाढतं, म्हणजे आपलं हिमोग्लोबिन म्हणा, कॅल्शियममध्ये कमतरता नाही राहत आणि हाडे मजबूत राहतात, चवीला पण छान असतं. तर चला आपण बनवूयात आता मस्त शेंगदाण्याची पोळी. त्यासाठी पीठ मी छान मऊ मळून ठेवलं होतं आणि एक पिठाचा गोळा घेऊन त्याचा त्यामध्ये मी हे जे सारण आहे ते भरून त्याचा असा गोल गोळा करून ठेवलेला आहे. तर हे हाताला परत चिकटतं ना सारण, म्हणून एकदाच दोन पोळ्याचं सारण बनवून घेते, दोन गोळे बनवून घेते आणि छान हे बनवून झालं की मग लाटायला सुरुवात करायची. आपण लहानपणी भरपूर सणावाराला नेहमी शेंगदाण्याच्या पोळ्या खायचो. आजकाल कुठे ना कुठे हा प्रमाण कमी झालं आहे. शेंगदाण्याच्या पोळ्या बरेच लोक म्हणजे गावाकडच्या भागामध्ये खात असतात, पण शहरी भागामध्ये कोण एवढं बनवून नाही खात. पण खात जावा, चांगलं असतं, आरोग्यासाठी उत्तम असतं आणि खूप झटपट पण बनतात, जास्त वेळ नाही लागत. तर खूप इझिली मी ही पोळी एकदम छान लाटून घेतली. सारण बऱ्याच जणांचं बाहेर येत असतं, पण तुम्ही बघू शकता फुल भरून असा टम्म भरून गोळा मी सारण टाकलाय, तरी पण कुठेच असं बाहेर काही म्हणजे असं आलेलं नाही. एकदम इझिली मी हा पोळा लाटून घेतलेला आहे. आणि आता छान एक साईडला मी पॅन गरम करून ठेवलं होतं, त्यामध्ये थोडंसं तेल टाकायचं जेणेकरून चिकटू नये म्हणून, आणि छान पसरवून घ्यायचं सगळीकडून. आणि मस्त आता हा शेंगदाण्याचा बनवलेला पोळा ह्यामध्ये टाकायचा असा, आणि आलटून पालटून मस्त असं छान भाजून घ्यायचं दोन्हीकडून. तर पहिलं तर इथे पहिलीच पोळी आहे ही तव्यामध्ये टाकलेली. तवा व्यवस्थित गरम झाला नसल्यामुळं ती व्यवस्थित पलटी मारल्यावरती चांगली भाजली गेली नव्हती. पण आता बघू शकता ही पोळी केवढी जबरदस्त अशी टम्म फुगलेली आहे. आणि दोन्हीकडून जर तुम्हाला हवं असेल तर तेल लावा किंवा तूप लावा. तर अशी गरमागरम मस्त शेंगदाण्याची पोळी रेडी आहे या खायला. आणि जर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असल्यास तर एक लाईक आणि कमेंट करायला विसरू नका आणि सबस्क्राईब करा जर तुम्ही नवीन असाल तर. Thank you.